Palghar जिल्ह्यात व जिल्हाबाहेर सुद्धा मुंबई, ठाणे, पालघर या सर्व ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. मुसळधार पावसामुळे डहाणू रायतली नाईकपाडा येथे पंचवीस सप्टेंबर रोजी मुसळधार पावसामुळे तसेच वादळी वाऱ्यामुळे पवार कुटुंबाचे संसार उघड्यावर पडले असून मंगळवारी मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास गाढ झोपेत असताना घरामधील लाकडाचा सऱ्यांचा अचानक आवाज येऊ लागला व सर्व लाकडे सरे मोडून खाली पडायला लागले व काही मिनिटातच सर्व लाकडे मोडून खाली पडली. घर कोसळत असताना घरातील व्यक्ती झोपेतून उठून कसेबसे सुखरूप बाहेर निघाले. घर मालक पार्वती रमेश पवार तसेच या कुटुंबामध्ये चार व्यक्ती राहत असून त्यांची परिस्थिती खूप हालाकीची आहे. घर कोसळल्याने ते उघड्यावर पडले आहेत. सतत पाऊस व ढगांचा आवाज, वारा असल्यामुळे घरातील सर्व जीवनावश्यक वस्तू, भात, तांदूळ, कपडे यांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे कुटुंब उघड्यावर आले आहे. ह्या घटनेची माहिती मिळताच डहाणू तहसीलदार कोळी, तलाठी नार्वेकर, मंडळ अधिकारी घरत, सूर झलकारी कातकरी एकता महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्याकडून या कुटुंबाला मदतीचा हात दिला आहे. News police reporter Ashraf Khan, Dahanu.